KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
शिक्षक दिनाचे औचित्य साधून कोल्हापुरातील गोपीनाथ अनंत चिपडे सराफ नागाळा पार्क या सुवर्ण पेढी तर्फे जिल्ह्यातील पंधरा शिक्षकांचा गुरुवंदना सन्मान पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आल्याची माहिती चिपडे सराफ पेढीचे संचालक गिरीधर चिपडे व सोनाली चिपडे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी गिरीधर गोपीनाथ चिपडे, चिपडे सराफ अँड सन्स, नागाळा पार्क. गेले एकशे वीस वर्ष आम्ही या सेवेमध्ये कार्यरत आहोत.
नमस्ते, मी सोनाली गिरीधर चिपडे, अ, चिपडे सराफ अँड सन्स, नागाळा पार्क. अर्थातच एक अ, समाजाची एक बांधिलकी म्हणून आजपर्यंत आपण बरेच उपक्रम हाती घे घेतलेले आहेत. त्यातलाच एक उपक्रम म्हणून पाच सप्टेंबरला जो शिक्षक दिन होत आहे, त्याच्यासाठी आपण अ, एक कार्यक्रम घेऊन येत आहोत की कोल्हापूर जिल्ह्यामधील उत्कृष्ट शिक्षक ज्यांनी पुढची पिढी घडवलेली आहे, त्या सर्वांचा आपण एक अ, आपल्या दालनामध्ये नागाळा पार्कच्या एक अ, म, सत्कार करत आहोत. शिक्षण अधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर सर व शिक्षक नेते दादासाहेब लाड यांच्या हस्ते आपण त्यांचा अ, सत्कार करणार आहोत. तर मला आवर्जून अ, आवाहन करावंसं वाटतं की तुम्ही सर्व शिक्षकांनी ह्या अ, संधीचा लाभ घेऊन आमच्या दालनाला भेट द्यावी, कारण आम्ही सर्व शिक्षकांसाठी एक योजना घेऊन येत आहोत आणि त्या योजना अ, त्या दिवशी ती योजना आमच्या दालनात तुम्हाला आल्यावर कळेलच. तर आवर्जून तुम्ही सर्वांनी आमच्या दालनाला त्या दिवशी भेट द्यावी. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.